हॅलो फ्रेंड्स, चला तर आपण आज बघूयात मेथी पराठा. मेथी पराठा मेथीपासून एकदम छान असा स्वादिष्ट असा पराठा खूप छान बनवता येत आणि एकदम आपल्याकडे ही शॉर्टकट पद्धत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी थोडीशी जिरेपूड, कोथिंबीर, मेथी मस्तपैकी धुवून स्वच्छ आणि बारीक चिरून घेतलेली आहे. चटणी पावडर, हळद, मीठ हे सर्व एका ताटामध्ये घेतलेले आहे आणि मस्तपैकी आपल्याला एक पोळी बनवायची आहे. पोळी लाटून घ्यायची आहे पहिले. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी गोलाकाराची पोळी लाटून घेतली आहे आणि आता त्याला थोडेसे तेल लावून आपल्याला घ्यायचे आहे. नंतर त्यावर थोडीशी आपल्याला जिरेपूड अशी पसरवायची आहे. तुम्ही बघू शकता ही शॉर्टकट ट्रिक आहे. कोणी कोणी तर पिठामध्ये मेथी घालून पीठ मळल्या जातं आणि नंतर त्याचा पराठा बनवता येतो, पण त्यामध्ये तो टेस्टी नाही लागत, कारण त्यामध्ये मेथीही जास्त टाकल्या जात नाही. पण अशी पोळी लाटून जर आपण आत पूर्ण गोष्टी साहित्य टाकले तर खूप छान पराठा बनतो आपला. तर मी इथे तुम्ही बघू शकता मी थोडंसं लसण घातलेलं आहे, लसणाची पातसुद्धा घातलेली आहे आणि हळद पावडर, मिरची पावडर यावर घालायची आहे. जिरेपूड, तेल लावून मस्तपैकी असं आपल्याला पूर्णपैकी पोळीवर पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे थोडंसं मी चटणी पावडर जास्त घालते, कारण तिखट केल्याने खूप छान स्वादिष्ट पराठा हा आपला बनतो. तर तुम्ही बघू शकता इथे खूप मस्तपैकी असा बनवलेला आहे पराठा मी. याला आता आपण जी बारीक चिरून घेतलेली मेथी आहे तीसुद्धा आपण याला पसरवून घ्यायची आहे पोळीवर आणि मग थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे. कोथिंबीर घातली आहे, मेथी पण अंथरवून घेतली, तुम्ही बघू शकता खूप मस्त. आणि आपल्याला आता ही थोडीशी चुमडवून घ्यायची आहे, थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड बरोबर आकार करून घ्यायचा आहे आणि त्याची पूर्णपणे एक गाठ दाबायची जेणेकरून ते फुटणार नाही. आणि मीठ पण घालायचं आणि नंतर खूप मस्त असं फोल्ड करून त्याला परत आपल्याला त्रिकोणी आकाराचा बनवून घ्यायचा आहे, समोसा टाईप थोडासा. आणि मग नंतर आपल्याला हा जोडून घेऊन लाटून घ्यायचा आहे. आणि लाटल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पूर्णपैकी असं जोडून घेतलं आहे आणि एक पूर्ण मेथी ही सगळीकडे पसरेल अशी लाटी बनवून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर खूप मस्तपैकी असं लाटून घेतलेलं आहे आणि ह्या मुलांना खूप आपल्या देऊ शकता बनवून. शॉर्टकट ट्रिक आहे अगदी. थोडंसं लास्टची थोडंसं पीठ राहिलेलं असेल तर आणि आठवण आली तर शॉर्टकट पटकन आपण 1-2 मिनटात अगदी बनवून आपल्या मुलांना देऊ शकतो. मुलं पण खुश होतील. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा नेहमीच. तर तुम्ही बघू शकता पराठा हा किती छान बनलेला आहे आणि खूप स्वादिष्ट आहे. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि एकदा नक्कीच ट्राय करा. तर हा तुम्ही बघू शकता खूप मस्त असा पराठा बनलेला आहे. थोडासा कडक बनवू द्यायचा आणि खाऊन घ्यायचा. एकदम छान चव आणि भन्नाट चव आहे. तर thank you.